मोरया गणेश मित्रमंडळ उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक यांच्यातर्फे सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभय राजेंद्र देवरे, समर्थ रामदास कुंवर, अंकुर भिला देवरे व मोरया मित्र मंडळातील सर्व सदस्य, ज्ञानेश्वर चौक, उमराणे. दहिवड रामनगर श्री क्षेत्रातील विहिरींच्या तळाला सुद्धा पाणी नाही. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था दहिवडकर यांची झालेली आहे. चणकापूर उजव्या कालव्याचं पाणी दहिवडला पोहोचणार का नाही याबाबत लोकांमध्ये साशंकता निर्माण झाली आहे. चणकापूर उजव्या कालव्याला दहिवड क्षेत्रातील बागायती जमीन लोकांनी दिलेली आहे, परंतु दहिवडला या उजव्या कालव्याचा काही एक फायदा होत नाही. गेल्या पन्नास वर्षांपासून दहिवडकरांच्या शेतीच्या पाण्यावर राजकारण केलं जात आहे. यावेळेस येणाऱ्या विधानसभेत आम्ही पुढाऱ्यांना गावबंदी करू किंवा मतदानावर बहिष्कार टाकू असा पावित्र्य आता देवळा देवळापासूनच्या पूर्व भागातील गावातील नागरिकांनी घेतलाय. दहिवड रामनगर परिसरात शंभर फूट विहिरी खोल असल्या तरी त्यामध्ये पाण्याचा थेंबही नाही. सततच्या दुष्काळाच्या छायेत असलेले दहिवड हे गाव यावर्षी निसर्गाच्या व कृपेने व शासनाच्या अवकृपेनं पाण्यापासून वंचित राहणार आहे. अनेक छोटे मोठे बंधारे, धरण बांधले आहेत, परंतु त्याचा दहिवडकरांना काही एक फायदा होणार नाही. परसूल धरणाचं वाहून जाणारं पाणी जर दहिवडकडे वळलं किंवा आणलं तर मात्र दहिवडकर यांच्या शेती पाण्याच्या अपेक्षा पूर्ण होतील असे वाटते, परंतु असे कोणीही करण्यास तयार नाही. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी आदिनाथ ठाकूर, देवळा.
हॅलो हॅलो. हां, आमच्या गावाची जी समस्या आहे फक्त पाण्याची समस्या आहे. अजून इथं प्यायला पाणी नाही. मग एका आम्ही राजकीय पुढारी नाही प्रवेश बंद करू गावात. इथं शंभर टँकर उभे करून देऊ दर्जाजवळ. तर आजही प्यायला पाणी नाही पावसाळ्यात, तर काय अवस्था आहे. हे फक्त मतं मागायला येतात आणि काहीच काम करत नाही. हां, आणि या पाण्यावर सगळं चालू आहे यांचं आता पन्नास वर्षापासून.
आम्हाला काहीच नको म्हणा, फक्त पाणी पाहिजे.
फक्त आम्हाला पाण्याची गरज आहे. आजही लोकांना प्यायला पाणी नाही.
पुन्हा पैसा बी नको म्हणा.
हां, असं बाकीचं काही नाही, फक्त पाणी होणं. रस्ते पास्ते काय होतील ते होऊन जातात, ते तो काही विषय नाही आहे.
राहिलं खाली गिरणावला तरी इकडे.
बेस्ट.